G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्याने शाळेचे सर्व स्तरावर कौतुक केले जात आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालयाने स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवू असा नवीन उपक्रम राबवणारी जिल्ह्यातील पहिली शाळा ठरली. कळमनुरी तालुक्यातील भाटेगाव येथील डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय ही शिक्षण संस्था नावाजलेली संस्था असून सदरील संस्थेमध्ये नर्सरी ते इयत्ता 12वीपर्यंत मुले मुली शिकत आहेत. यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने व राज्य शासनाने दिलेल्या निर्देशानुसार शाळेतील सर्व स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. असा उपक्रम हिंगोली जिल्ह्यात पहिल्याच शाळेने केला आहे. विद्यार्थी घरून निघाल्यानंतर शाळेमध्ये येईपर्यंत आणि शाळेतून घरी जाईपर्यंत त्यांच्यावर नजर स्वतः शाळेचे अध्यक्ष श्री प्रेम कुमार गावंडे सर यांचे निरीक्षण असते. तसेच शाळेमध्ये उच्च अभ्यास शिक्षक वृंद, शिक्षिका असल्याने सदरील शिक्षण संस्था ही आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळल्या जाणाऱ्या खेळ असो की प्रत्येक वर्गातील प्रत्येक विद्यार्थी सर्व नियमाचे काटेकोरपणे पालन केले जाते. राज्य शासनाने राज्यातील मुलींच्या संरक्षणाबाबत घडलेल्या घटनेचा बोध घेत राज्यातील सर्व शाळांना सीसीटीव्ही कॅमेरे बंधनकारक केले. त्या सर्व गाईडलाईनचे पालन करीत भाटेगाव येथील सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालयाने आपल्या शाळेतील एकूण 43 सीसीटीव्ही कॅमेरे व शाळेतील 35 सीटर असलेली एकूण 18 स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. या उपक्रमाचे सर्वच स्तरातून आणि पालकांकडून कौतुक केले जात आहे. नागेश पांचाळ, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
आपण या ठिकाणी बघतोय डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय या शाळा भाटेगाव या शाळेचा परिसर. आणि आपण या ठिकाणी शाळेच्या परिसरामध्ये जर येऊन बघितलं तर पहिली ते 12वीपर्यंतची आपली ही शाळा आहे आणि शाळेच्या प्रत्येक वर्ग खोल्यामध्ये आपण CCTV कॅमेरे या ठिकाणी बसवलेले आहेत. मागील वर्षी शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये सहभाग घेतला होता आणि तालुक्यामध्ये शाळेला दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. त्या पारितोषिकातून मिळवलेल्या पैशाचं संपूर्ण या ठिकाणी प्रत्येक वर्ग खोल्यामध्ये CCTV कॅमेरे या ठिकाणी लावलेले आहेत. इव्हन आपल्या सगळ्या ज्या काही गाड्या आहेत त्या गाड्यामध्ये सुद्धा आपण CCTV कॅमेरे लावलेले आहेत. विद्यार्थी सकाळी बसमध्ये बसल्यापासून ते शाळेच्या परिसरामध्ये येईपर्यंत सर्व विद्यार्थ्यांवरती CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर ठेवली जाते. आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष जे आहेत माननीय श्री प्रेम सर, ते हे सर्व स्वतःहून त्या कॅमेराचं मॉनिटरिंग करतात, सर्व विद्यार्थ्यांवरती लक्ष ठेवतात आणि विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व उपाययोजना या ठिकाणी शाळेमध्ये आपण केलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.